महिला दलित असल्याचं समजताच हॉटेलमध्ये रूम नाकारण्यात आल्याचा प्रकार घडलेला आहे. अकोल्यामध्ये ही धक्कादायक अशी घटना सध्या उघडकीस येते आहे. वंचितच्या महिला पदाधिकाऱ्यास हॉटेलमध्ये प्रवेश नाकारला. हॉटेल मॅनेजर विरोधात ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा सुद्धा दाखल झालाय. वंचितच्या प्रदेशाध्यक्षा स्नेहल सोहनी यांनी याबाबतची तक्रारही केलेली आहे.
म्हणणं असं आहे की त्यांचं जातीबद्दल त्यांना जेव्हा माहिती झाली मॅनेजरला की बौद्ध समाजाचे आहे, हे माहिती झाल्यानंतर त्यांनी त्यांना त्या कारणामुळे त्यांनी त्यांना त्या हॉटेलमध्ये प्रवेश दिला नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि याच्यातून त्यांना मग जो अपमान झाला, जी त्यांना लज्जा उत्पन्न झाली, जे त्यांचा पान उतारा झाला, या संबंधाने त्यांनी तक्रार दिली. त्याच्याप्रमाणे मग आम्ही civil line police स्टेशनमध्ये आम्ही ॲट्रॉसिटीच्या कलमाप्रमाणे त्याचा गुन्हा दाखल केला.